नमस्कार, मी सुमेध कुमार. मित्रांनो, 9 मे 1874 रोजी घोड्यांनी ओढल्या जाणाऱ्या ट्राम मुंबईमध्ये सुरू झाल्या. 9 मे 1877 रोजी पेरू देशाच्या किनारपट्टीवर 8.8 रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप आला. यामध्ये 2541 लोक मृत्युमुखी पडले. 9 मे 1936 रोजी इटलीने इथिओपिया हा देश बळकावला. 9 मे 1955 रोजी पश्चिम जर्मनीने नाटोमध्ये प्रवेश केला. 9 मे 1540 रोजी महाराणा प्रताप यांचा जन्म झाला. 9 मे 1814 रोजी व्याकरणकार दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचा जन्म झाला. 9 मे 1866 रोजी थोर समाजसेवक गोपाळ कृष्ण गोखले यांचा जन्म झाला. 9 मे 1959 रोजी महाराष्ट्रातील शिक्षणतज्ज्ञ, सामाजिक कार्यकर्ते, रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक karmveer भाऊराव पाटील यांचे निधन झाले. 9 मे 1986 रोजी एव्हरेस्ट सर करणारे शेर्पा तेलसिंग नोर्गे यांचे निधन झाले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.